मंडळी, सायलीची चक्कर आणि प्रियाचा तमाशा सगळं काही एकदम हादरवून टाकणारं. सायली जेव्हा रविराजला घास भरवते तेव्हा तिच्या डोळ्यांसमोर जुन्या आठवणींचा पूर येतो. क्षणात ती थरथर कापते, चक्कर येऊन पडते. सगळे धावतात तिला सावरण्यासाठी, पण अश्विन डॉक्टर असूनही धिम्मासारखा उभा. तू डॉक्टर आहेस ना, मग तुझ्यातली माणुसकी गेली कुठे? सायली सावरते, पण घरातला वाद वाढतो. आज माझा वाढदिवस आहे, सायलीने मुद्दाम ड्रामा केला, पण रविराजचा एकच सवाल, तुझ्या आईची स्मृती परत येते आणि तुला राग येतोय? अश्विन पुन्हा तिच्या बाजूने उभा राहतो. बोलणं सोपं असतं, समजून घेणं कठीण. आणि अस्मिताचं भन्नाट वाक्य, बायकोच्या तालावर नाचणारा नवरा म्हणजे आमचं अश्विन. दुसरीकडे नागराज महिपतला सांगतो, प्रतिमाला जुन्या आठवणी आठवायला लागल्या. महिपत संतापतो, जर तिला माझा चेहरा आठवला तर सगळा खेळ संपेल. घरात एकीकडे आठवणी, दुसरीकडे धोका. सायली मात्र अजूनही मनात गुंतलेली, तिला स्वतःचं आयुष्य ओळखू येत नाही. मी रविराज काकांना भेटले तेव्हा मनात भावना जाग्या झाल्या, पण सदाशिव लोखंडे मला आईबाबांसारखे वाटत नाहीत. हे ऐकून अर्जुन चकित. आता अर्जुन तिच्या मायेच्या शोधासाठी मैनावतीकडे साडी मागतो आणि ती साडी परत केव्हा आणशील असं विचारते. ते ऐकून अर्जुनही थक्क होतो. ही साडी फक्त वस्त्र नाही, तर एका आईची आणि एका मुलीची नात्याची दोरी आहे. आजच्या भागाने एक गोष्ट स्पष्ट केली, स्मृती हरवली तरी नाती विसरली जात नाहीत, ती हृदयात कोरलेली असतात. जर तुम्हालाही सायलीच्या या भावनिक प्रवासाने स्पर्श केला तर कॉमेंटमध्ये टाका आणि सांगा, तुमच्या मते पुढचा मोठा ट्विस्ट कोणता असू शकतो. आणि हो, ठरलं तर मगच्या अशाच अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.